आर्टिकल भारतीय संविधाननुसार आर्टिकल 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटण्याचा हा प्रकार होय.
काय चूक होती त्यांची? सर्वसामान्य लोकांच्यासाठी रस्त्यावर उतरले, सरकारनं त्यांना सामाजिक सुरक्षेच्या धोक्याखाली त्यांना बेकायदेशीर अटक केली.
नाही, आता अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर झालं, पक्ष फोडले, पक्ष फोडायचं काम केलं, पैसा संपत्तीचा वापर केला, आता विचारवंतांच्यावर घाला घालायचं काम चालू आहे.
हे सातत्यानं होत राहील. सरकारला मला सांगायचं आहे, अरे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, या देशामध्ये छत्रपतींनी स्वप्न तुझ्या लेख मला सांगायचं सरकारला, तुमच्या या आणि खूप झालं.
पण विचारवंतांच्याकडे फक्त विचार आहेत, चांगले विचार आहेत, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे ते आम्हाला काय करू शकत नाहीत.
अरे अशा शेकडो सोनम
त्यामुळे सामान्य लोकांचं नेतृत्व हे एक ना एक दिवस या भारतीय जनता पक्षाचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही.
सरकारला चॅलेंज करतील, या सरकारला अभिवादन करतील, या सरकारला असं मला खात्री आहे मित्रांनो.
ज्या पद्धतीनं ShivSena, राष्ट्रवादी असेल यांचा जो निकाल आहे वारंवार सुप्रीम कोर्टाकडून पुढे ढकलला जातोय, त्यांचं जे निकालाचा परत आता 8 तारखेला होतं, परत पुढे ढकललाय, या संदर्भात आपली काय वाटतं?
आणि या सगळ्यांची चुणूक आहे. आज आपण सोनम वांगचुकसाठी जसं जमलोय त्याच पद्धतीनं आम्ही या संविधानावर प्रेम करणार आहे. आम्ही संविधानाच्या मध्ये जर कोण येत असेल तर त्याला आम्ही अटक करणार आहे.
नाही, याच्याबद्दल मला एक वाटतं की गवई साहेबांच्यावर माझा विश्वास आहे.
हा मोर्चा आपण जमलेला आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला निषेध व्यक्त करूया, सरकारला इशारा देऊया, लढाई
म्हणजे गवई साहेब त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा निकाल देऊन महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांच्या लोकांना दिलासा देतील असं मला वाटतं.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.